ಶ್ರೀ ಅಕ್ಲಕೋಟಸ್ವೀ ಸಮರ್ಥಾಯ ನಮ ಓಂ ನಮೋ ಶ್ರೀ ಗಜವದನಾ ಗಣರಾಯ ಗೌರಿನಂದನಾ ವಿಘ್ನೆಭಯರ ನಮನೇ ಸಾರೀಶ್ರೀ ಸರಸ್ವತೀ ಜಗನ್ಮಾತಾ ಭಗವತಿ ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची नमनतयसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया पवित्र पाया चित्तशुद्धि जाहली घोरऋषिमुनि संतजन बुधगण आनी सज्जन करुणी तयांसी नमन

अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्म संबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानून प्रत्येकाने समाधान मानावे म्हणून उत्तर भारती एका स्थानी घनदाट बनी स्वामी प्रगटले वारुळातून लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन आगळीती अवतार कुन प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेचा समर्थांनी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव भान, काश्यप गोत्र राशी मीना ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाने बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करनीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुणा नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी सी केले निघाले तिथून प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेज पुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजानुबाहू कौपिन छोटे दिगंबर अस्ती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या पूर्वीचे गुरु चरित्री वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ सरस्वती हे तिसरे नाव शुभ गानगापुर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थान ते तेथे होऊन साक्षात्कार पहावयासी ये ती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोरा जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गुडा लिला साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांची स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताची अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्य राशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गूढ निर्विवाद झाल्या विना कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थ बोध होईना कोणा कोणाला पादुका दिल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधीत केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्या मृदू हृदय दृष्टी कष्टी जीवांसाठी दयेचा सागर, साथी अनेकांचा केला भक्तांसाठी परम उदार उद्धार समुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असा विछाया हीच प्रार्थना तुमची पाया मागणे नाही आनकी, मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुख संपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा दुःखे सारी तुमच्या विना माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पायक माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुन जाता त्यांचे नामी, रंगून ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्वभक्ती पोचते, स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच मी, काहीच पडणार नाही कमी, दासासी, भाग्यवान ते समर्थांच्या लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा सर्वांना लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबा श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती शक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्ती साठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटेले निले गावा बहेर, दिले दर्शन भाऊ साहेबांसी यती दत्त दिगंबर संपवनी आपला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली अन्न पाणी ही सुचेना गावोगावीची भक्त मंडळी अक्कल कोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नैनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे येते समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि नाना स्वामी दूर करतात याचे असंख्य अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आप नाही नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळणी करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कल कोट स्वामी समर्था। सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ देईन दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमा सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृह सौख्य आणि वाहन सद्गती लाभावी प्रत्यक्ष कैवल्य ठेवा मनुनी याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु मनावे, तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो पायी शरण दत्त राया दया घना, मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेने वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरद वरदहस्त नित्य की ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे चैत्र मासी शुक्ल पक्षी शुभ नवमी दिवशी पोथी हो पूर्ण झाली स्वामीचे चित्र स्वामीच्या एखाद्या मठात बसून हि पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईन माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तित्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवणी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कल कोट स्वामी अक्कलकोट शुभम भवतु, ओम शांती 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 श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण श्री स्वामी समर्थ महाराज की जय